नांदगाव तालुक्यातील बाबुळवाडी ग्रामपंचायत ग्रामसेवकाच्या मनमानी कारभाराविरोधात आम आदमी पार्टीचे कपडे उतारो अर्धनग्न आंदोलन. सुट्टीवर असलेल्या भारतीय सैन्यदलातील जवानाला सैन्यदलात कौटुंबिक माहिती देण्यासाठी लागणारे विवाह नोंदणी सर्टिफिकेट देण्यासाठी गेल्या दहा ते बारा दिवसापासून बाभुळवाडी येथील ग्रामपंचायत पंचायतीची ग्रामसेवक टाळाटाळ करत असून या विरोधात दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सैन्य दलातील जवान विकास अण्णा देवरे व आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष विशाल वडघुले यांनी नांदगाव पंचायत समिती कार्यालयात कपडे उतारो अर्धनग्न आंदोलन केले. सदर आंदोलन ते एक ते दीड तासापेक्षा जास्त वेळ दोघांनी आंदोलन सुरू केले. नांदगाव पंचायत समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. यानंतर आम आदमी पार्टीतर्फे या दोघांनी नांदगाव तहसील कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केल्यानंतर त्यांना विवाह नोंदणीचा दाखला सर्टिफिकेट दिल्याचे समजते. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.